माझे नाव अजित आहे. मी विदेशातून भारतात परत आल्यावर पाहिले, घरी माझी पत्नी कुटुंबातील वीस लोकांसाठी एकटी स्वयंपाक बनवत होती. जेव्हा माझ्या घरात माझ्या वहिनी आणि माझी बहीण तिला कामात मदत करत नव्हत्या. सर्वजण डायनिंग टेबलवर बसून जेवण करायचे आणि माझी पत्नी बिचारी दूर बसून पाहत होती. घरातील वातावरण पाहून मी खूप काळजीत पडलो. मला समजत नव्हतं की माझी पत्नी एवढी गप्प गप्प का राहत आहे. एके दिवशी घरात पाहुणे आले होते. तेव्हा मी सर्वांसमोर माझ्या पत्नीसोबत असे काही केले ते पाहून तिथे उपस्थित सर्वांना धक्का बसला. कारण मला आज पण तो दिवस आठवत आहे जेव्हा मी चार वर्षानंतर भारतात माझ्या घरी परत आलो होतो. तेव्हा एअरपोर्टवर घरातील प्रत्येक सदस्य उपस्थित होते. त्यात माझी पाच वर्षाची मुलगी इरा पण होती. परंतु माझी पत्नी निशा कुठे नव्हती. तिला तिथं उपस्थित नसलेलं पाहून मी थोडा अस्वस्थ झालो. घरातील लोकांना भेटून मी इराला जवळ घेतलं तेव्हा ती जोरजोरात रडायला लागली. तेव्हा मागून आवाज आला, अजित, आण तिला इकडं. दीदीचा आवाज होता. तेव्हा मी लगेच तिला निशाबद्दल विचारलं, दीदी, निशा का नाही आली एअरपोर्टवर आणि इराला फक्त का पाठवलं आहे? अजित, तू काळजी करू नकोस, ती घरी स्वयंपाक करत आहे. ती कुठं दररोज काम करते. आज सर्व नातेवाईक तुला भेटायला आले आहे, त्यामुळे ती स्वयंपाक करत आहे. मी दीदीचे बोलणे ऐकून शांत झालो. एअरपोर्ट ते घर जवळजवळ दोन तासाचे अंतर होते. मी संपूर्ण रस्त्यात इरासोबत खेळत होतो. आता ती मला पाहून हसू लागली. सर्व काही छान वाटत होतं, परंतु मन उदास होतं. काश निशा पण आली असती तर. आता चार वर्ष झाले आहेत तिला पाहिलं नाही. स्वयंपाक करणं इतकं गरजेचं होतं का? भेटणं नाही? माझ्या मनात विचित्र प्रश्नांनी गोंधळ घातला होता. असो, जेव्हा घरी पोचलो तेव्हा निशा अगोदरच गाडीचा आवाज ऐकून तिथे पोचली होती. दुरून पाहिले तेव्हा मनात आले जाऊन भेटावं, परंतु नाही. दुरूनच मी तिला स्माईल दिली. तिनेही चेहऱ्यावर स्मितहास्य आणलं. त्यानंतर ती पाणी आणण्यासाठी निघून गेली. संपूर्ण दिवसभर नातेवाईकांचं येणं जाणं सुरूच होतं. घरातील सर्वजण खूप आनंदात होते. माझे मित्र पण मला भेटायला येऊ लागले. निशा स्वयंपाकघरातून बाहेर निघतच नव्हती. कधी कोणाला चहा द्यायची तर कधी कोणाला जेवायला देत होती. मला असं वाटत होतं माझी निशा जशी कुठे हरवली आहे. संध्याकाळ झाली तेव्हा नातेवाईकांचं येणं जाणं कमी झालं. सर्वजण जेवण करण्यात व्यस्त होते. तेव्हा मी विचार केला, निशाची मी थोडी मदत करावी. सकाळपासून ती फक्त कामात व्यस्त आहे. त्या जागेवरून उठलो तेव्हाच आईनं आवाज दिला, अजित, माझ्याजवळ येऊन बस. हो आई, मला निशासोबत थोडं बोलायचं आहे, आत्ता आलो. तिला सोड अजित, ती काम संपल्यानंतर स्वतःहून येईल. तसं पण कुठे दररोज ती काम करते? आज काम करत आहे, तिला काम करू दे तू.
मला आश्चर्य वाटलं, कारण निशाबद्दल मी हे दुसऱ्यांदा ऐकत होतो. निशाच्या विरोधात कुठे ना कुठे राग माझ्या मनात बसला होता. सकाळी जेव्हा निशाला काम न करण्यामुळे आईने रागावले आणि दीदीने सुद्धा तिला खूप काही ऐकवले, तेव्हा मी पण शांत झालो आणि विचार करू लागलो. कदाचित आई बरोबर बोलत असेल. शेवटी ती पण माझी आई आहे, ती का खोटं बोलेल? रात्री जेव्हा सर्वजण झोपण्यासाठी गेले तेव्हा निशासोबत बोलायला वेळ मिळाला. निशा, तू आजकाल शांत का राहत आहेस? तू तर खूप बडबड करायची, आठवतं का तुला? दिवसभर तू कोणाशी ना कोणाशी वाद घालत बसत होतीस. मी तुला नेहमी समजावत होतो. असो, मी आणि निशा एकाच ऑफिसमध्ये काम करायचो. निशा मला पहिल्या नजरेत आवडली होती. जेव्हा ती पहिल्या दिवशी ऑफिसमध्ये आली होती तेव्हा ती निरागस दिसत होती, परंतु बोलायला मात्र तिला कोणी हरवू शकत नव्हतं. आम्ही तीन वर्ष सोबत जॉब केला. त्यानंतर मला विदेशात जाण्याची संधी मिळाली. तेव्हा मी तो जॉब सोडला, परंतु मी निशाला विसरू शकलो नाही. मला तिला माझी आयुष्यभराची सोबती बनवायचं होतं. तेव्हा मी माझ्या आईला या लग्नासाठी तयार केलं. मी फक्त एक महिना सुट्टी घेऊन माझ्या लग्नासाठी येऊ शकलो. त्यानंतर इकडं तिकडं जेवणाचे आमंत्रण आणि फिरण्यात दिवस निघून गेले. अजित ते मी निशा माझ्यासोबत बोलणार तर इराने रडायला चालू केलं. निशा तिला झोपी घालण्याचा प्रयत्न करत होती. तेव्हा मला पण कधी झोप लागली समजलंच नाही. सकाळी इराच्या रडण्याचा आवाज ऐकून माझी झोपमोड झाली. निशा, इराला बघ, ती का रडत आहे? नंतर इरा जास्तच रडत होती, त्यामुळे मी झोपेतून जागा झालो. निशा, कुठं आहेस तू? एवढं बोलून मी इराला घेऊन रूममधून बाहेर आलो. तेव्हा परत निशा स्वयंपाक करत होती. निशा, मटकीची उसळ अजून बनवावी लागेल. आईचा आवाज माझ्या कानावर पडला. तेव्हा मी जागेवर स्तब्ध झालो. सर्वजण डायनिंग टेबलवर बसले होते. तेव्हाच माझ्या आईने मला पाहिले. तेव्हा ती मला म्हणाली, ये ना बेटा, नाश्ता तयार आहे. हे बघ, तुझे सर्व बहीण भाऊ पण उपस्थित आहेत. मी म्हणालो, आई, निशा कुठं आहे? इरा खूप रडत आहे. तेव्हा दीदी म्हणाली, दादा, इराला इकडं आण, तू फ्रेश होऊन ये, मी हिच्याकडं पाहते. आज निशा स्वयंपाकघरात एकटीच आणि कुटुंबात कमीत कमी वीस लोक. निशा स्वयंपाक करण्यात व्यस्त होती. परंतु आईने सांगितलं होतं निशा काही काम करत नाही, फक्त कालच काम केलं तिनं, तर हे काय होतं? मी म्हणालो, निशा, माझं आणि तुझं जेवणाचं ताट बाहेर घेऊन ये. कदाचित माझं बोलणं कोणाला आवडलं नव्हतं, परंतु असं पण काहीतरी होतं जे मला चांगलं वाटत नव्हतं.
सकाळची रात्र होईपर्यंत निशाचं एकच काम होतं. ती प्रत्येकाची इच्छा पूर्ण करण्यात व्यस्त होती. मला समजलं होतं आता निशा एवढी गप्प गप्प का राहत आहे. माझ्या घरी येण्याने पण निशाच्या चेहऱ्यावर बदल झालेले दिसत होते. कदाचित मी गेल्यानंतर परत सर्वजण तिच्यासोबत अन्याय करतील, तेव्हाच ती थोडी घाबरली होती. वेळ निघून जात होती. आता तिने काम करणे सोडून दिले होते. तिने तिच्या मनात काय विचार चालू आहे ते मला सांगायला हवे होते. कदाचित मी तिची काही मदत केली असती. आज आईचा आवाज आला, निशा, नाश्ता बनव, प्रिया आली आहे. प्रिया माझ्या दीदीचं नाव आहे. तिचं लग्न आमच्या शेजारी राहत असलेल्या बाबांच्या मित्राच्या मुलासोबत झालं होतं. दीदी दररोज सकाळ संध्याकाळ आमच्याच घरी येत होती. निशाच्या कमरेत खूप वेदना होत होत्या. मी तिला सांगितलं होतं आराम कर, तरीही ती स्वयंपाकघरात गेली, नाश्ता बनवू लागली, कारण इरा अजून झोपली होती. मी माझ्या दीदीसोबत बोलण्यात मग्न होतो. अजित, प्लीज जेवण वाढायला मदत कर मला, निशा बोलली. हो, ठीक आहे. मी जेवणाचे ताट तयार करण्यासाठी जागेवरचा उठलो आणि निशाची मदत करू लागलो. परंतु ही गोष्ट घरातील सदस्यांना आवडली नाही. जेव्हा सर्वजण नाश्ता करून फ्री झाले, निशा इराला घेऊन रूममध्ये निघून गेली. तेव्हा दीदी आणि मी एकमेकांशी बोलण्यात व्यस्त होतो. अजित, तुला माहिती आहे का, मी तुम्हा सर्वांवर खूप प्रेम करते. मला असं कधीच वाटत नाही की तुम्ही आनंदात राहू नये. परंतु माझा एक सल्ला ऐकला तर तू नेहमी आनंदात राहशील. पुढे तुझी इच्छा, मी तुला तुझ्यावर फोर्स नाही करू शकत. हो दीदी, तू बोल. तुला माहीत आहे का, आपण सर्व बहीण भाऊ आपल्या आईच्या बोलण्याला महत्त्व देत होतो, कारण आपल्या आईने वडिलांच्या मागे आपल्याला खूप सांभाळून घेतलं आहे, आपल्यासाठी खूप सोसलं आहे. पण अजित, तू तुझ्या पत्नीची मदत नक्की कर, परंतु कधीपर्यंत? जोपर्यंत तुला कोणी पाहणार नाही. चांगलं वाट वाटत नाही तू जेवणाचे ताट उचलत आहेस आणि स्त्रियांची कामं करत आहेस. चांगलं वाटत नाही. जी सवय तुला आज लागेल तीच सवय आयुष्यभर राहील. तिचे काम तू तिला करू दे, हळूहळू ती सर्व काम करेल. परंतु तुझी तिला सवय लागली तर नेहमी तुला घरकामात तुझ्या पत्नीची मदत करावी लागेल. दीदीचे बोलणं माझ्या मनाला लागलं. दिवस जाऊ लागले. निशा दिवसभर कामात व्यस्त असायची. कधी माझ्या मनात आले तरच मी इरासाठी दूध बनवायचो. त्यापेक्षा जास्त काम मी करत नव्हतो. आईला वाटत होतं मी परत विदेशात जाऊ नये, त्यामुळे मी कायम भारतात राहण्याचा निर्णय घेतला. मी एका मेकअप प्रोडक्ट कंपनीमध्ये काम करायचो. त्यात मी घरातून कम्प्युटरवरती मेकअप प्रोडक्ट विक्रीचे काम करून खूप चांगले पैसे कमवू लागलो.
वेळ निघून जात होता. सर्व काही सुरळीत सुरू होते. मी कधी लक्ष घरातील गोष्टीत दिले नाही. निशा दिवसभर काय करत असते हे पाहिलं नाही. जेव्हा मला दोन मुलं झाली तेव्हा घरातील खर्च वाढत गेला. माझी मोठी मुलगी इरा आता शाळेत जाऊ लागली, पण माझा मुलगा अजून लहान होता. तेव्हा मी आणि निशाने एक निर्णय घेतला. आम्ही मुलांना चांगले शिक्षण देण्यासाठी शहरात शिफ्ट होतो. तिथे निशा नोकरी करेल आणि मी घरात बसून मेकअप प्रोडक्ट विक्रीचे काम सांभाळेल. मी दीदीचा सल्ला घेतला तेव्हा तिनं पण यासाठी संमती दिली आणि म्हणाली, ठीक आहे, परंतु आईला विसरून जाऊ नको. मला तर वाटत होतं आईला मी आमच्यासोबतच घेऊन जावं, परंतु आईला आपल्या लोकांना सोडून जाण्याची इच्छा होत नव्हती. आई माझ्या मोठ्या भावासोबत राहू लागली. आता आयुष्य खूप बिझी झालं होतं. मी संपूर्ण दिवसभर ऑर्डर घेत होतो आणि ते दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवत होतो. निशा जॉब करण्यात व्यस्त होती आणि मुलं अभ्यासात. एके दिवशी निशा जॉबवरून परत आली तेव्हा ती जास्त दमली होती. येताच ती झोपी गेली. निशा आता आजारी राहू लागली. आता जेव्हा ती जॉबवरून परत यायची तेव्हा अगोदरप्रमाणे फ्रेश व निरोगी दिसत नव्हती. तर दुपारच्या जेवणासोबत आम्ही रात्रीचे जेवणसुद्धा हॉटेलमधून मागवत होतो. निशा मला दररोज म्हणत होती, अजी मला डॉक्टरकडे घेऊन चल, आणि मी दररोज कामाचा व्याप वाढल्यामुळे जाऊ शकत नव्हतो. असेच वर्ष उलटून गेले. मला वेळ मिळाला नाही आणि निशाचा आजार बरा होत नव्हता. माहीत नाही तिला काय झालं होतं. नंतर एका दिवशी रात्री माझी अचानक तब्येत बिघडली. पोटदुखीच्या त्रासाने माझा जीव जायचा फक्त बाकी होता. त्यावेळी निशाशिवाय माझ्याजवळ कोणीच नव्हते. माझ्या घरातील लोक पण होते, परंतु त्यांनी माझी काळजी का घेतली नाही. परंतु एक एक गोष्ट मला जाणवली की मी निशासोबत खूप चुकीचं करत आहे. परंतु तसे मला काही दिवस वाटत होते. परत तेच ते आयुष्य. मला नेहमी वाटायचे निशाने जॉबवरून परत आल्यावर स्वयंपाक बनवावा आणि संपूर्ण घराला तिने सांभाळावे. जेव्हा गोष्ट माझ्या मदतीची आली तेव्हा कामाचा व्याप सांगून मी ती गोष्ट टाळून द्यायचो. दीदीने सांगितलेली गोष्ट मला आठवत होती. पत्नीची जास्त मदत करत जाऊ नकोस, नाहीतर आयुष्यभर तुला तिची कामात मदत करावी लागेल. निशा आणि मी आता भांडण करायला चालू केलं होतं. कधी ती वेळ देत नाही म्हणून माझ्याशी भांडत होती आणि कधी मी तिने स्वयंपाक बनवला नाही तर कधी माझ्या घरचे, कधी तुझ्या घरचे, फक्त तू तू आणि मी मी असं करण्यात वेळ निघून जात होता. आता मी खूप उदास होते. निशा हॉस्पिटलमध्ये आहे. तिला ॲडमिट केलं आहे. डॉक्टरांनी सांगितले आहे ती खूप डिप्रेशनमध्ये गेली आहे. त्यामुळे शारीरिक कमजोरी देखील तिला आली आहे. त्या यातून बाहेर येणं गरजेचं आहे, नाहीतर त्यांच्या जीवालासुद्धा धोका राहू शकतो.
स्वतः आज मी एकटा पडलो आहे. घरात फक्त मी आणि माझी मुलं, बाकी कोणी नाही. माझ्या घरातील सदस्य निशाच्या तब्येतीची विचारपूस करून निघून गेले आहेत. निशाची आई व्यतिरिक्त इतर कोणीच हॉस्पिटलमध्ये उपस्थित नव्हतं ज्यांना तिची काळजी आहे. आज मला ते दिवस आठवतात. आम्ही का भांडण करत होतो? आमचा अमूल्य वेळ व्यर्थ घालत होतो. का मला माझ्या दीदीने असं नाही सांगितलं, अजित तू तुझ्या पत्नीची मदत करत जा. का मी निशाला नेहमी चुकीचं समजत होतो आणि मला असे वाटत होते ती फक्त कामापासून अंग चोरून राहत आहे. का मी माझ्या घरातील लोकांच्या प्रत्येक गोष्टीला खरं समजत होतो. मी आणि माझ्या घरातील लोकांनी निशाचं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. त्याला मी देखील तेवढाच जबाबदार होतो. मी तिला समजून घेतलं नाही, तिच्यावर विश्वास दाखवला नाही. तिच्या मनावर खोल कुठेतरी घाव होत होते, पण मला ते दिसलं नाही. पण आज मी तिच्याशिवाय नाही जगू शकत. मला तिच्या सहवासाची गरज आहे. निशा, तू खरं म्हणायची, अजित, जगाच्या नजरेनं फक्त पुरुषच का रे थकून जातात? स्त्रिया का नाही थकत? तिला का परवानगी नसते? ती तिच्या भावना व्यक्त करू शकेल का कधी? स्त्रीला नेहमी गृहीत का धरलं जातं? आपल्या पत्नीसाठी वेळ काढा, तिचे लाड पुरवा, कारण पत्नी तुमचे सर्व घर सांभाळते. तुम्हाला वाटत असेल तुमची पत्नी तरुण आणि सुंदर राहावी, त्यासाठी तिचे कौतुक करा. जे पुरुष जास्त चिडचिड आणि रागराग करतात त्यांची पत्नी लवकर वृद्ध होते आणि आजारी देखील पडलेली दिसते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरातील लोक जेवढं आपल्यावर प्रेम करतात तेवढं प्रेम ते आपल्या पत्नीवर कधीच करू शकत नाहीत, कारण ती दुसऱ्याच्या घरची असते. आपल्या पत्नीला कामात मदत करत जा, जेणेकरून ती काम करून थकली तरीही तुमची खंबीर साथ तिचा तिला आधार वाटला पाहिजे. हेच तर तिला हवं असतं. ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.